नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. होत आजचेच म्हणजे एक ऑक्टोबरचे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. पाहूया आजचे कांद्याचे बाजारभाव. बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली दोन हजार तीनशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आहे पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे रुपये व सर्वसाधारण आवक आलेले आठ हजार आठशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे चौतीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे रुपये. बाजार समिती राहता आवक आलेले तेराशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे रुपये व सर्वसाधारण दर आहे तीन हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक आलेले तीन हजार सातशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर आहे पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे दहा रुपये व सर्वसाधारण दर आहे तीन हजार सातशे रुपये. बाजार समिती सोलापूर आवक आलेल्या एकतीस हजार पाचशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये व सर्व सर्वसाधारण दर आहे पंचवीसशे रुपये. बाजार समिती नागपूर जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये व सर्व सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पंचवीस रुपये. बाजार समिती पुणे आवक आलेले आठ हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण दर आहे तीन हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती येवला अंदरसूल कमीत कमी दर आहे चौदाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे सत्याहत्तर रुपये व सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे रुपये. बाजार समिती नाशिक कमीत कमी दर आहे तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीनशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे रुपये. बाजार समिती लासलगाव येथे कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. बाजार समिती लासलगाव निफाड कमीत कमी दर मिळाला आहे पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये व सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास रुपये. बाजार समिती कळवण येथे आवक आलेली दहा हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे रुपये व सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे रुपये. बाजार समिती सटाणा आवक आलेली आठ हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे पंचेचाळीसशे रुपये व सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत आवक आलेली पाच हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे बावन्न रुपये व सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अजून कुठल्या बाजार समितीचे बाजारभाव पाहिजे असतील तर कृपया कमेंटमध्ये जरूर बाजार समितीचे नाव सुचवा. धन्यवाद.